या बातमीचे प्रायोजक आहेत विनर्स ड्रिंकिंग वॉटर, साथी हर सफर का. काटोल पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ब्याऐंशी ग्रामपंचायतमध्ये जवळपास एकशे तीस कर्मचारी ग्रामपंचायत हद्दीमध्ये काम करीत असतात. कर्मचाऱ्यांचे अनेक समस्यांचे निवेदन काटोल पंचायत समितीचे सभापती संजय डांगोरे यांना कर्मचारी युनियनने सुपूर्द केले. शासन आणि ग्रामपंचायतच्या समप्रमाणात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना मानधन मिळते, परंतु मानधन कमी असून वेळेवर होत नसते. मानधन वेळेवर आणि वाढीबाबत त्यांनी मागणी केली आहे. त्यांच्या वेळेवर जी पी एस भरणा होत नसल्याबाबत तसा त्यांना वार्षिक ड्रेस मिळण्याबाबत त्यांनी मागणी केलेली आहे. ग्रामपंचायत कर्मचारी हा गावामध्ये सचिवाला कर वसुलीसाठी मदत करते, नळाचे पाणी सोडून लिकेजेसचे दुरुस्तीकरण करते, स्ट्रीट लाईट लावते, मजुरांवर लक्ष ठेवते, ब्लिचिंग पावडरचा पुरवठा व्यवस्थित करते, ग्रामपंचायत सचिवाला कार्यालयीन कामकाजात मदत करते आणि पाणी टंकी सुद्धा स्वच्छ करते. इतर वेळोवेळी गावातील समस्या निराकरण करण्यासाठी प्रयत्न करणे अशा ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला स्वतःच्या अनेक अडचणी आहेत. ग्रामपंचायतमध्ये सत्ता बदल झाल्यानंतर गावातून त्यांच्या विरोधात ठराव घेऊन त्यांना कामावरून कमी करण्यासाठी त्यांच्या विरोधात खोटे नाटे आरोप करून त्यांना कमी करण्याबाबत शासनाकडे ग्रामपंचायत पाठपुरावा करीत असतात. अशावेळी गावामध्ये वातावरण तंग असते. यावेळी पंचायत समिती, जिल्हा परिषद यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना संरक्षण द्यावे तथा कुठल्याही कर्मचाऱ्यांवर अन्याय होणार नाही अशी भूमिका बजावण्याबाबत ग्रामपंचायत कर्मचारी युनियन काटोलतर्फे संजयजी डांगोरे सभापती तथा इतर अधिकाऱ्यांना त्यांनी निवेदन दिले. कुठल्याही कर्मचाऱ्यावर खोट्या आरोपाखाली कामावरून कमी केल्यास जिल्हा परिषद नागपूर येथे मोठे आंदोलन उभारण्याच्या कर्मचारी यांनी सांगितले. यावेळी संजय डांगोरे यांनी सर्व संबंधित मागण्या पूर्ण करण्यासाठी सर्व कर्मचाऱ्यांना आश्वासन दिले आणि शासन स्तरावरील असणाऱ्या काही मागण्यांचा पाठपुरावा करण्याचे आश्वासन सुद्धा संजयजी डांगोरे यांनी दिले. यावेळी कर्मचारी युनियन संघटनेचे अध्यक्ष नरेंद्र बाविस्कर, उपाध्यक्ष बाबाराव कळंबे, कार्याध्यक्ष लोमेश्वर कोहळे, सचिव प्रवीण वाहने, सहसचिव अनिल कुचेकर, कोषाध्यक्ष चंद्रशेखर रुमाले, संघटक उमेश गाखरे, अनिल भोयर, मोहन जवंजाळ, संजय ठाकरे, बबन मडावी, विलास वाघाडे, विष्णू चामलाटे, संजय रेवतकर, ओमकार मोटेकर आदी अनेक ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.